मित्रांनो, job card धारकांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मंत्रालयामध्ये एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये विविध प्रकारच्या मागण्या ठेवण्यात आलेल्या आहे आणि यामध्ये जी काही job card च्या माध्यमातून जी काही मजुरी दिली जाते तीनशे बारा रुपये, तर त्याची वाढ त्याच्यामध्ये वाढ करून पाचशे रुपये अशा पद्धतीची सुद्धा एक मागणी ठेवण्यात आलेली आहे. आणि या व्यतिरिक्त कोणकोणत्या मागण्या आहेत याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, मनरेगाशी संबंधित मागण्यांबाबत सकारात्मक मंत्री भरत गोगावले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित मंत्र्यांशी चर्चा करून धोरणात्मक निर्णय घेणार अशा पद्धतीची इथे माहिती समोर आलेली आहे. आता या बैठकीमध्ये कोणकोणत्या मागण्या ठेवण्यात आलेल्या आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, विधवा, महिला, बेरोजगार युवक, मेंढपाळ आणि मच्छीमार बांधव यांच्याशी संबंधित विविध मागण्यांवर चर्चा करण्यासाठी रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने मंत्रालयात उच्चस्तरीय संयुक्त बैठक झाली. तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, आता काही दिवसा अगोदर जे काही बच्चू कडू आहेत हे उपोषणावरती बसले होते आणि त्यांच्या विविध मागण्या होत्या. जे काही दिव्यांग बांधवांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, कर्जमाफी असेल, अशा पद्धतीने विविध मागण्या ज्या आहेत ते मान्य व्हाव्या यासाठी त्यांनी उपोषणसुद्धा केलं होतं आणि सध्या हे उपोषण तात्पुरतं स्थगित झालेलं आहे आणि या बदल्यात त्यांनी सरकारने त्यांना एक पत्र दिलेलं आहे आणि याला अनुसरूनच जे काही व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून जी काही बैठक पार पडली होती यामध्ये जे काही बच्चू कडूसुद्धा उपस्थित होते व तसेच इतर विभागाचे संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारीसुद्धा उपस्थित होते. यामध्ये माजी राज्यमंत्री कडू म्हणाले की पेरणीपासून ते कापणीपर्यंतच्या सर्व मजुरीची कामे मनरेगात समाविष्ट करावीत. फळपिके, दुग्ध व्यवसायालाही मनरेगाशी जोडावे. मनरेगामधील मजुरी तीनशे बारा रुपयावरून पाचशे रुपये करण्यात यावी. दिव्यांग व विधवांना दरमहा सहा हजार रुपये मानधन द्यावे. अशा पद्धतीच्या विविध मागण्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, ज्यांच्याकडे job card आहे, जे ग्रामीण भागामध्ये आहेत त्यांना जॉब कार्डच्या माध्यमातून विविध कामं जे आहेत केली जातात. यामध्ये जलसिंचन विहिरीची कामे असेल, घरकुलचे असेल किंवा वृक्ष लागवड असेल, त्यानंतर शौचखड्डा असेल, अशा पद्धतीचे विविध कामं या ठिकाणी जॉब कार्डच्या माध्यमातून केले जातात आणि या बदल्यात त्यांना जे आहे ते तीनशे बारा रुपये मजूरसुद्धा दिली जाते. तर याच तीनशे बारावरून पाचशे रुपये करण्याची जी काही मागणी आहे ती केली जात आहे. आणि दिव्यांग व विधवांना जे आहे ते पंधराशे रुपये जे काही दिलं जातं महिना, त्याला आता सहा हजार रुपये मानधन करण्यात यावे अशा पद्धतीच्या बच्चू कडू यांच्या माध्यमातून विविध मागणीचे जे काही प्रस्ताव आहे ते ठेवण्यात आलेले आहे या बैठकीमध्ये. आता या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देताना मंत्री गोगावले म्हणाले की या सर्व मागण्यांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे तसेच संबंधित विभागाचे मंत्री यांच्याशी चर्चा करून योग्य तो अभिप्राय घेऊन धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल. राज्य शासन या मागण्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहत असल्याची ग्वाहीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. तर अशा पद्धतीच्या या महत्त्वाच्या काही मागण्या आहेत, शेतकऱ्याच्या असेल, दिव्यांग बांधवांच्या असेल, job card असेल, त्यांच्या संदर्भात असेल, विविध प्रकारच्या मागण्या या ठिकाणी जे काही बैठक झाली या बैठकीमध्ये ठेवण्यात आलेली आहे. आता या जी काही मागण्या आहेत ते या ठिकाणी मान्य आता होणार की नाही हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. येत्या काळामध्ये अधिवेशन होईल, त्या अधिवेशनामध्ये यावरती चर्चा केली की जाईल की नाही हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून अवश्य कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.